नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kumar patil, आधुनिक शेती या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तरी काकडी पिकाविषयी आपण माहिती बघत आहे. video भाग क्रमांक 5. आपण आता काकडी पिकाच्या बियाची लागण आपण करत आहे. साधारणपणे 1 फुटाच्या अंतराने आपण काकडी पिकाची टोकन करतो. काकडी पिकामध्ये आपण बियाण्याची निवड सोनिका SV या बियाण्याची आपण निवड केली आहे.
इधर पुरी इधर.
एका जागेला एक बी या हिशोबाने आपण टोकन पद्धत केलेली आहे. तरी मार्केटची परिस्थिती आणि उत्पन्न जास्त मिळवण्यासाठी आपण 15 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये 3 व्हरायटींची निवड केलेली आहे. काकडी लावलेली आहे, टोमॅटोची सुद्धा आपण लागण करणार आहोत, त्याचबरोबर दोडकासुद्धा आपण लावणार आहे. म्हणजे एकाच वेळी आपण 3 पिकाची निवड केलेली आहे, जेणेकरून कोणत्या पिकाला जास्त दर घावल त्यामुळे आपला नफा जास्त होईल, तोटा कमीत कमी होईल. कारण मार्केट काय स्थिर नसते, ज्या ह्याला जास्त रेट घावल त्या हिशोबाने आपल्याला नफा मिळत जाईल. तरी साधारणपणे आपण 12 ते 13 सरी काकडी पिकाची लागवड केलेली आहे. सिंगल बी टोकनायची आहे आणि राहिलेले आपण ट्रे भरलेले आहेत, जेणेकरून जर दुबार लागण करायला लागली तर आपल्याला ते लावता येईल. अशा पद्धतीने आपण ह्या भागामध्ये काकडी पिकाची टोकन पद्धत जाणून घेतलेली आहे. त्यानंतर आपण टोमॅटोची सुद्धा लागणीचा video आता आपण करणार आहे. तुम्हाला बियाचा फोटो टाकलेला आहे, तरी पाहू शकताय. धन्यवाद.